नमस्कार मंडळी. अनेक मालिकांमधून भूमिका साकारत जिजाऊमुळे घराघरात पोहोचलेली Amruta Pawar हिच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. हॅलो अमृता, कशी आहेस?
हाय.
तुझ्या बालपणाबद्दल सांग. बालपण, शिक्षण,
बापरे! बालपण म्हणजे अ, खूप छान पहिली होतं. अ, आम्ही चार भाऊ, म्हणजे मला अजून दोन भाऊ आणि अ, त्यामुळे घरात तर कायम गोंधळ असायचा. म्हणजे घर असं रिकामं मला कधी एकटं वाटलं असं कधीच नसायचं. आणि सगळ्यात हट्टी जर कोणी असेल तर ती मी होते. म्हणजे अ, मला वाटतं मालिकां करून करून वेगवेगळे कॅरेक्टर्स करून करून माझ्यात जरा अ, सुजाणता आली म्हणता येईल. नाहीतर लहानपणी तर प्रचंड हट्टी, रडकी, सगळे रडी म्हणायचे मला अक्षरशः. अ, पण अभ्यासात आणि खेळात आणि बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पण तेवढीच मी इंटरेस्टेड असायचे. मला नेहमी सगळं करा करावंसं वाटायचं. सो मी खूप मजा केली लहानपणी आणि आईबाबांनी पण मला खूप सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीसाठी. आणि अ, ज्याची ज्याची आवड मला निर्माण झाली ते ते करण्यासाठी मला प्रोत्साहन माझ्या आईबाबांकडनं मिळालं. आणि ते मला पुढे खूप अ, गर गरजेचं वाटतं. कारण अ, जेव्हा आपण एखादं प्रोफेशन चूज करतो जे आपल्या घरादारात लांब लांबपर्यंत कोणी चूज केलेलं नसतं, अशा अ, ठिकाणी आपल्याला आपलं करिअर चांगलं घडवण्यासाठी अशा वातावरणाची गरज असते, जे मला लहानपणापासून कळालं. जे काही मी केलं ते माझ्या अ, लहानपणी माझी जी काही जडणघडण झाली त्याच्यामुळे झालं.
तुझं शिक्षण काय?
माझं एम कॉम एम कॉम.
अं, घरामध्ये तू सांगितलं आता कुणीच नाही तुमच्या अभिनय क्षेत्रामध्ये किंवा कला क्षेत्रामध्ये, तू कशी काय यावेळेस करिअर?
मला लहानपणापासून अ, म्हणजे पाचवीपासून अ, मी शाळेत अ, ध्वनिप्रक्षेपण कार्यक्रम व्हायचा, तर त्याच्यात एकदा मला आमच्या क्लास टीचरने सांगितलं होतं की तू वाच तर का बघूया. तर अ, मी वाचलं आणि त्यांना ते आवडलं आणि मला त्यांनी खूप अ, पुढे जाण्यासाठी, म्हणजे तू हेही करू शकतेस, वक्तृत्वही करू शकतेस आणि अ, नाटकातही काम करू शकते, तुझं डिक्शन खूप छान आहे.
प्रोत्साहन दिलं.
तर त्या बाबतीत त्यांनी मला जरा छान प्रोत्साहन दिलं. आणि मग ते पुढे ते चालूच राहिलं. आंतरशालेय कॉम्पिटिशन असतात त्याच्यात मग मी पार्टिसिपेट करायला लागले. आणि मुळात माझी शाळा पार्लेटिराट विद्यालय, जी अ, म्हणजे काय म्हणता येईल, अ, खूप मोठे मोठे कलाकार त्यातनं अ, त्या शाळेतनं आले आणि अ, छान अ, माणूस म्हणून खूप छान अ, घडण झाली आहे त्या शाळेत टीचरांची. तर मला वाटतं त्याच्यामुळे पण ती संस्कृती लहानपणापासून जोपासल्यामुळे मला वाटतं ते पुढे आवड अजून वाढत गेली. आणि रजनी वेलणकर त्यावेळेला मला आम्हाला संस्कृत शिकवायला असायचे आणि त्या अ, नाटक पण बसवायच्या, त्यांच्या नाटकात सुद्धा मी काम केलं, त्यांनी बसवलेलं.
असं पुढे पुढे चालत तेव्हा ग्रॅज्युएशन मी करत होते, त्याच्या आधी मी सी ए करत होते. बेसिकली मी आर ए पोदार कॉलेजमधनं माझं महाविद्यालयीन शिक्षण जे आहे ते कंप्लीट केलं. तर तेव्हा ते R A Podar college C एसाठीच, म्हणजे तिकडे तुम्ही एंटर केलं की सी ए बनूनच बाहेर पडता असं एक नाही.
तू सी ए पण आहेस.
<laughs> तर मी माझ्या बाबांनी मला त्यासाठी म्हणून सी एमध्ये त्या कॉलेजमध्ये टाकलं आणि मी सी ए करत पण होते. फर्स्ट एंट्रन्स एक्झाम पण झाले, I P C C पण मी बसले होते एक्झामसाठी. पण कुठेतरी डिग्री कॉलेजमध्ये आल्यानंतर कॉम्पिटिशन्स आणि ते सगळं खूप असतं, युथ फेस्टिवल युनिव्हर्सिटीचं, सो ते ना चालू असायचं कॉलेजमध्ये काही ना काहीतरी काही ना काहीतरी. रिहर्सल बघायचं त्यांच्यावर मला मला असं व्हायचं की मला हे करायचं आहे, हे काही वेगळं आहे, म्हणून मी तिकडे ऑडिशन दिलं आणि मी झाले त्या ग्रुपमध्ये सिलेक्ट. आणि मग ते तीन वर्ष कॉलेजची शेवटची डिग्रीची ती कशी गेली मला कळलं नाही. ते फक्त नाटक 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 यातच गेलं. आणि मग मी आई बाबांना सांगितलं की मला सी ए नाही करायचं, मला इकडे फोकस करायचं, कारण सी ए करून हे दोन्ही एकत्र शक्य नाही. त्यांनी त्याच्यात पण मला साथ दिली. आणि मग मी बाबा म्हणाले की पण बघ कसं काय ते, कारण ह्याविषयी आम्हाला तर काही नॉलेज नाही आहे आणि कॉलेज संपल्या संपल्या जर तू म्हणशील की मी हेच करत बसेन, ऑडिशन्स देत बसेन आणि काहीच तुझं होत नसेल त्यात, तर मग त्यात त्याला काही अर्थ नाही. म्हणून मग मी कॉलेज संपायच्या आधीपासून, फायनल एक्झाम द्यायच्या आधीपासून ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली. मला जिकडे कळतंय तिकडे मी जाऊन ऑडिशन द्यायचे, कशी द्यायचे, विदाऊट मेकअप, काय काय काही मला काही नॉलेजच नव्हतं. कपडे कसे घालायचे, काय कसे, मी आपले साध्या कॉलेजमध्ये जाताना जे कपडे घालून जायचे त्याच कपड्यांमध्ये जायचे, ऑडिशन द्यायचे, तिकडेच थोडंसं असं बॅक करायचे. आणि माझे आता मला आठवत नाही त्यावेळेचे ऑडिशन जर कोणी बघितलं तर काय म्हणतील, पण मी द्यायचे, मला छान वाटायचं. आणि त्याच्यातनंच मग मला संजय जाधव सरांची स्टार प्रवाहावरची आम्ही दोघी सिरियल, तेव्हा मला माहीत नव्हतं की ते कॅरेक्टर काय असणार आहे, केवढं असणार आहे, पण मला ते करायचं. आणि मला हेही कळलं की संजय सर ते प्रोड्यूस नाही करत, ते काही पहिले एपिसोड डिरेक्ट पण करणार आहेत. तर मी म्हटलं हे तर सोने पे सुहागा आहे. <laughs> मग मी म्हटलं हे करायलाच पाहिजे. कसं बसं कसं बसं हे करून, कारण माझी फायनल एक्झाम तोपर्यंत झाली नव्हती. तर मला अलिबागवरनं सुरुवातीचे काही एपिसोड्स ते अलिबागला शूट होते, मला अलिबागवरनं दादरला ट्रॅव्हल करावं लागणार होतं एक्झामसाठी. मग आईबाबांना जरा कन्व्हिन्स करावं लागलं, पण त्यांनी पण केलं कसं आणि मी मी अपडाऊन करून छान मार्कांनी पास पण झाले आणि मला ही मालिका पण मिळाली.
Very good. त्या मालिकेच्या आठवणी काय?
खूप आठवण ॲक्च्युली दुहेरी मुळे मी माझ्यात खूप चेंजेस आले ॲक्टर म्हणून, कारण आजूबाजूला निवेदिता सर आहेत, सुनील सर, त्याच्यानंतर अशोक सर आहेत, तुषार सर आहेत, असे मोठे मोठे दिग्गज कलाकार होते. त्याच्यात मी अगदी नवखी म्हणजे अगदी मला झाकळलंच असतं सगळ्यांनी, पण तसं होऊ दिलं नाही कोणी. त्यांनी सगळ्यांनी हा प्रयत्न केला की हिचं पण हिने पण छान करावं, आता जे करतेस त्यापेक्षा तू अजून छान करू शकतेस. काय चेंजेस केले त्यांनी. म्हणजे एखादा सीन जर मॅम बघत असतील तर ते मला नंतर येऊन, त्यावेळेला नाही ना, नंतर येऊन सांगायचे की हे तू केलंस ना, तू नेक्स्ट टाइम असं असं जर आलं तर तू हे हे करू शकतेस, हे चेंजेस सांगितले. मी त्यांना बघायचे रोज ॲक्टिंग करताना आणि वेगवेगळ्या जागा घेऊन काय चेंजेस करायचे डायलॉग्समध्ये पण, ते पण इम्प्रोवाइज करायचं, ते पण मला कळायचं. त्यामुळे मला वाटतं चोवीस तास तुम्ही या अशा रणहुंदरी कलाकारांबरोबर जर असाल तर तुम्ही छानच होणार. तर तो मला वाटतं दुहेरीमुळे मी खूप माझे खूप चांगले चेंजेस आले.
तू अनेक मालिका केल्या, पण जिजाऊ मालिका जिजाऊ मालिका अनेक अभिनेत्रींनी शिव शिवबांची आई, महाराजांची आई म्हणून जिजाऊ साकारलेली आहे, पण तुला प्रत्यक्षात जिजाऊ साकारण्याची संधी मिळाली, त्या मालिकेबद्दल काय सांगशील?
तोच ॲक्च्युली माझ्यासाठी खूप टर्निंग पॉईंट होता. आणि मला मला म्हणजे कधी असं वाटलंही नव्हतं की जिजाऊ साहेबांची भूमिका करताना कोणाच्या डोक्यात येईल की ही ही मुलगी हे करू शकते. त्यामुळे जेव्हा मला ऑडिशनसाठी कॉल आला होता की कॉंग्रेस कमिटी ऑडिशन आहे, स्वराज्य जननी जिजामाता अशी आपली मालिका करते, तर तू येऊ शकतेस, तेव्हा मी त्यांना प्रश्न हा विचारला होता, अच्छा या मालिकेत माझी भूमिका काय असणार आहे? आणि तेव्हा त्यांनी म्हटलं जिजाऊ मासाहेब. माझं असं झालं की अच्छा ठीक आहे, म्हणजे मला काही बोलताच नाही आलं. आणि अंधेरीहून फिल्म सिटीला ते ऑडिशन होतं, अंधेरीहून फिल्म सिटीला जाईपर्यंत जो काही एक तास दीड तास लागला, मी पूर्ण वेळ हाच विचार करत होते की मी कसं माझं बेस्ट देईन, काहीही झालं तरी मी माझं बेस्ट देईन भूमिका, ती भूमिका मला मिळेल नाही मिळेल मला माहीत नाही, पण मला यासाठी माझं हंड्रेड पर्सेंट द्यायचं आणि ते मी केलं. तिकडे जाऊन मला त्यांनी ब्रीफ दिलं की काय कसं आहे, काय तुला काय अपेक्षित आहे, हे सगळं डोक्यात ठेवून मी माझं हंड्रेड थाउजंड पर्सेंट दिलं त्या ऑडिशनला. आणि जेव्हा ते मला मिळाली भूमिका हे कळलं, त्याच्यानंतर मला असं वाटलं की ह्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने मला मेहनत करावी लागली तरी चालेल, पण ही भूमिका आपल्याला खूप छान साकारायची.
जिजाऊचा पहिला एकदम सीन आणि मग ते काय झालं होतं त्यावेळेस?
पहिला सीन असं मला आठवतं ॲक्च्युली, तलवारीबरोबर मी बोलतेय असा एक तो सीन, पण त्याच्यापेक्षा मला असं वाटतं आमचं ट्रेनिंग असायचं, तलवारबाजी, घोडेस्वारी, दांडपट्टा, हे सगळं मी रोज नित्यनियमाने यायचे सकाळी दहाच्या आसपास. मी घोडेस्वारी वगैरे ते सगळं शिकायचे. त्याच्यानंतर मी वाचायला बसायचे तिथेच. त्याच्यानंतर माझे काही प्रश्न असतील तर त्यासाठी पण तिथे काही लोक होते. त्यामुळे जेव्हा सीन झाले ना हातात, तेव्हा मला माहीत होतं की काय कुठल्या झोनमधनं त्यांनी तो विचार केला असेल किंवा त्या कशा पद्धतीने बोलत असतील, कशा पद्धतीने त्यांची बॉडी मुवमेंट असेल, बॉडी लँग्वेज असेल. तर हे सगळं मला I think त्या ट्रेनिंगमुळे खूप खूप कळलं. एकतर कणखर बनायला शिकले आणि उत्तरं म्हणजे जिकडे चुकीचं आहे त्याच्यावर उत्तरं द्यायला शिकले. जी जो कॉन्फिडन्स आधी माझ्यात नव्हता तो मला या मालिकेमुळे मिळाला. आणि कुठेतरी आपण म्हणतो ना की सहन करणं किंवा चुकीचं करत असेल तरी सुद्धा ठीक आहे चल जाऊ दे सहन करूया, ते मी करणं बंद केलं. कारण मी त्यांच्याकडनं ते शिकले की आपण सहन करत राहिलो तर मग काही खरं नाही. तर ते खूप चांगले चेंजेस जे मला लाईफ टाईम यूज होतील.
विलेपार्लेची पवार आता ठाण्याची पाटील झालेली आहे.
हो,
त्यानंतरचे दिवस कसे होते, काय घरच्या थोड्याशा आठवणी सांगा मला.
सगळे खूप छान आहे. मला खूप दडपण होतं कारण जसं माहेरी या ह्याच्याशी काही संबंध नव्हता या फील्डशी कोणाचा, तसंच सासरी पण त्यांचा लांब लांबपर्यंत कोणाचा या फील्डशी संबंध नव्हता. त्यामुळे मला टेन्शन ह्या गोष्टीचं होतं की कारण मी राहणार होते माझ्या सासू सासऱ्यांबरोबर आणि म्हणजे मी फक्त पार्टनरला आपण समजून घेऊ शकतो किंवा आपल्यात तेवढं अंडरस्टँडिंग असतं पार्टनर्सला, पण मग सासू सासऱ्यांना पण तेवढंच सम समजून घेणं आलं, ते सगळं एकत्र आलं. त्यामुळे मला होतं की त्यांना कळेल का की मी हे काही म्हणजे सांगू का, आपल्या फील्डविषयी ना एक वेगळं लोकांचं थिंकिंग असतं आणि ते घेऊनच लोक जातात की समोरचा माणूस जजमेंटल असतात थोडेसे. सो मला त्या त्याची भीती होती की तुम्ही जजमेंटल असाल तर मग ते मी चेंज नाही करू शकत, तुम्ही आधीच जर जज केलं असेल. पण तसं मला काहीच जाणवलं नाही लग्नानंतर. मी एकतर ह्यात बिलीव्ह करते की फील्ड आपलं काहीही असलं तरी सुद्धा आपल्या माणसांबरोबर आपण आपण बोलतो आणि हे फोटोज आणि सोशल मीडिया ह्या ह्या सगळ्या गोष्टी सेकंडरी आहेत. आपली फॅमिली फर्स्ट येते आणि त्यांच्याबरोबर मला आपलं आपलं राहायला आवडतं. मला उगाच ते हां आता मी कोणीतरी ॲक्टिंग करणारी आणि टी व्हीवर दिसणारी मुलगी आहे तर माझ्याबरोबर हां ते सगळं मला तसं ट्रीटमेंट मिळालेलंही मला आवडत नाही.
ते एका दरवाजाच्या बाहेर.
तर आणि तसंच झालं, तसंच मला घडलं, तसंच ट्रीटमेंट होतं की आपल्यातलीच कोणीतरी येतं, ठीक आहे, बाहेर जे काही असेल ते बाहेर. ते मला माहेरी पण तसंच असायचं आणि सासरी पण मला तेच मिळतं जे मला हवं होतं. आणि एवढंच नाही, खूप सपोर्ट. म्हणजे आता माझ्या सासूबाई पण त्या जॉब करतात एल I C. So कधी त्यांनी असं नाही जाणवू दिलं की बाबा मी तर आता ऑफिसला जाणार आहे, तू तर घरीच असणार आहेस ना, तुझं तर आज शूट नाही आहे, तर मग बघ बाबा कसं काय, असं त्यांनी कधीच मला नाही बोललं. त्यांनी मला व्यवस्थित नेहमी सपोर्ट केला आहे. आणि आम्ही दोघी छान किचनमध्ये पण आम्ही दोघी एकत्र मिळून काम करत असतो. त्या ऑफिसमधनं आल्यानंतर बघ काय असं मी कधीच नाही बघितलं. त्यांच्या चेहऱ्यात कधी हसत. सेम नील बाबा, ते पण खूप सपोर्टिव्ह असतात. मी पुरुष, मग घरचा पुरुष, मग माझ्या हातात ते अशातलं पण काही भाग नाही. आता काही ती पद्धत राहिली नाही तशी, पण एक असतं ना काही जणांच्या घरी, तर तसं काही नाही. सगळे खूप छान आहे आणि सगळ्यांनी खूप लवकर मला ॲक्सेप्ट केलं आणि सगळ्यांनी मुळात माझ्या या फील्डला जे त्यांच्यासाठी एलियन आहे ॲक्च्युली, जे त्यांच्यासाठी काय म्हणतात वेगळं आहे, ते त्यांनी खूप छान ॲक्सेप्ट केलं मला फील्ड सगळं. आणि नील तर काय आहेच, म्हणूनच मी लग्न केलं.
खूप छान. आता आई बाबा होणार आहात, कसा आनंद आहे?
हो, खूप म्हणजे जेव्हा प्लॅन होतं ॲक्च्युली हे, आणि लग्नानंतर लवकरात लवकर आपली स्वतःची फॅमिली असावी माझं खूप आधीपासून ठरलं होतं. आणि करिअर तर घडतंच आपलं, पण मला असं वाटतं का पर्टिक्युलर वेळात तुमची फॅमिली पण झाली पाहिजे. सो त्या प्लॅनिंगनुसार सगळं झालं आणि आम्ही खुश आहोत. म्हणजे मी तरी खूप छान, मी व्यवस्थित तेच ठरवून केलं की आता ह्या सगळ्यापासून जरा आराम घ्यायचा आणि फॅमिलीकडे लक्ष द्यायचं.